नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. राज्यातील आजचे कापूस बाजारभाव बातमीपत्र जाहीर झालेले असून बऱ्याच साऱ्या कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे बाजारभाव आपल्याकडे आलेले आहेत. तुम्हाला जर दररोजचे असे बाजारभाव जाणून घ्यायचे असेल तर सर्वात प्रथम व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यासोबतची घंटी दाबून ऑलवरती सेट करा, जेणेकरून आमचे येणारे प्रत्येक नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत येईल. सर्वात प्रथम कृषी उत्पन्न बाजार समिती वरोरा आवक चौतीसशे पंचेचाळीस परिणामी क्विंटलमध्ये कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये या ठिकाणी पाहायला मिळालेले आहेत. यासमोरील दुसरी बाजार समिती अकोला आवक चारशे सहा परिणामी क्विंटल कमीत कमी दर पाच हजार पाचशे ऐंशी रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे तीस रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे सत्तर रुपये या ठिकाणी सुद्धा पाहायला मिळालेले आहेत. यासमोरील बाजार समिती या ठिकाणी आपल्याकडे आलेली आहे देऊळगाव राजा आवक बत्तीसशे सत्तर परिणामी क्विंटल कमीत कमी दर पाच हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे वीस रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे रुपये. यासमोरील बाजार समिती या ठिकाणी आपल्याकडे आलेले उमरेड आवक एक हजार बेचाळीस परिणामी क्विंटल कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे दहा रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास रुपये या ठिकाणी सुद्धा पाहायला मिळालेले आहेत. यासमोरील बाजार समिती या ठिकाणी आपल्याकडे आलेले आहे सावनेर आवक तीन हजार परिणामी क्विंटल कमीत कमी दर सहा हजार सातशे पन्नास, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे पन्नास आणि सर्वसाधारण दर देखील सहा हजार सातशे पन्नास रुपये पाहायला मिळालेले आहेत. यासमोरील शेवटची बाजार समिती आष्टी वर्धा आवक चार हजार दोनशे बारा परिणामी क्विंटल कमीत कमी दर सहा हजार, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे, तर सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये या ठिकाणी सुद्धा पाहायला मिळालेले आहेत. शेतकरी मित्रांनो, हे होते राज्यातील आजचे लाईव्ह कापूस बाजारभाव. जर आपल्याला कापूस बाजारभाव आवडले असेल, असेच दररोजचे बाजारभाव पाहायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून इतर शेतकऱ्यांना देखील असे दररोजचे बाजारभाव मिळतील. जय जवान.